दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढवणार आहोत. खासदार Vinayak Raut यांनी कोकणातील दोन पिढींचे नुकसान केले आहे. तरुणांच्या हाताला कोकणात रोजगार नाही. खासदार राऊत यांनी गेल्या दहा वर्षात एकही रोजगार कोकणात आणू शकले नाहीत, अशी टीका माजी आमदार Pramod Jathar यांनी पत्रकार परिषदेमधून केली. तसेच विजयदुर्ग किल्ल्यानजीक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरमाराचे म्युझियम उभारण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार Pramod Jathar यांनी दिली. यावेळी जठार नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
शिवाजी महाराजांनी ज्या जे आरमार जे आपण ज्यांना founder of the Indian naval म्हणतो, जनक म्हणतो, बरोबर ना, त्यांचं शिपयार्ड विजयदुर्ग किल्ल्याच्या शेजारी होतं. म्हणजे जहाज बांधणी, आरमार बांधणी केंद्र, गोदी.
गोदी.
तर आता सिंधुरत्न समितीमधून त्या विजयदुर्गच्या किल्ल्याच्या समोर जी पी डब्ल्यू डीची दोन एकर जागा आहे, त्या दोन एकर जागेमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचं म्युझियम आम्ही प्रस्तावित केलं होतं. त्याला साडेचार कोटी रुपये सिंधुरत्न समितीमधनं मागच्या मीटिंगमध्ये मंजूर करून घेऊन प्रशासकीय मंजुरी झाली. जागा दोन एकर पी डब्ल्यू डीची माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी दिली. माजी अध्यक्ष दीपक केसरकर सिंधुरत्न समितीत, त्यांनी ते माझ्या आग्रहाखातर दिलं, पण अध्यक्ष ते आहेत म्हणून त्यांचे पण आभार मानायला पाहिजे की ती साडेचार कोटी रुपये आम्ही मंजूर करून घेतले. आणि स्थानिक आमदार नितेश राणे यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये जठार साहेब तुम्ही स्वतःहून बघा, मी पूर्ण तुम्हाला सहकार्य करतो, हा जो मनाचा मोठेपणा दाखवला या ह्यामुळे एक आरमाराचं छान म्युझियम विजयदुर्गच्या किल्ल्याच्या समोर पीडब्ल्यूडीच्या जागेमध्ये लवकरच पर्यटनाच्या सिंधुदुर्गातल्या सामील होईल, पर्यटनाच्या पर्यटनामध्ये भर टाकेल, पर्यटनाच्या केंद्रामध्ये एक भर टाकेल, म्हणजे अभिमान वाटेल असं महाराष्ट्राला असं सेंटर उभं करा. ते सांगण्यासाठी मी आज मुद्दाम तुमच्याकडे आलो आणि विजयदुर्गच्या भागामध्ये सुद्धा पर्यटकांचा ओघ वाढेल अशी आशा बाळगतो. तुमच्या माध्यमातून याला आणखीन लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, तुमच्याकडे सुद्धा पत्रकारांकडे सुद्धा याच्यातला काही ठेवा असेल आरमारासंबंधी तुमच्या माध्यमातून मी आणखी सिंधुदुर्गातल्या जनतेला, रत्नागिरी जनतेला सुद्धा आवाहन करतो की आरमार या विषयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमार, मैनाक भंडारींचा आरमार, कान्होजी आंग्रेंचा आरमार, मराठ्यांचा आरमार या विषयामध्ये ज्याला ज्याला माहिती आहे, ज्यांच्याकडे काही दस्तऐवज असेल, ज्यांच्याकडे काही साहित्य असेल, तर अशाची सुद्धा आम्ही तिथे मांडणी करू शकतो. तर आपलं हे जर सामान साहित्य आमच्याकडे पोचवलं, बरोबर आहे का, तर त्याची सुद्धा एक मांडणी या ठिकाणी होऊ शकेल आणि आपल्या महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष आपण आपल्या जिल्ह्याकडे वळवू शकतो, एवढ्या ताकदीचा विषय आहे. त्यामुळे जो sindhudurg किल्ल्यावर माननीय पंतप्रधानांनी एवढा कार्यक्रम केल्यानंतर नक्कीच हे आरमाराचं सेंटर बघायला लोक या ठिकाणी येतील. कारण मोदी साहेब आल्यानंतर आता आम्हाला काही आकडे मिळाले, तुमच्या माध्यमातून सांगायला हरकत नाही की पर्यटकांचा ओघ लागलेला आहे sindhudurg किल्ला आणि राजकोटकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात महाराजांच्या दर्शनात तिप्पट पर्यटक वाढले असा तिथल्या स्थानिक लोकांना, तिप्पट. म्हणजे आमचं जे त्याची त्याची तुम्हाला कॅल्क्युलेशन कसं सांगतो, वीस कोटी आमचे भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत, मेंबर्स रजिस्टर्ड. आम्हाला प्रत्येकाला Modi app, Namo app, Namo app compulsory केलेलं आहे आमच्या प्रत्येकाला. आता त्या दिवशी झालेला कार्यक्रम जवळजवळ अठरा ते वीस कोटी नमो ॲपवर दिसला. आता हे वीस कोटी नमो ॲप जे वापरणारे कार्यकर्ते आमचे आहेत ते देशात आहेत, महाराष्ट्रात आहेत, विदेशात पण आहेत, जगातल्या सगळ्या एकशे त्र्याण्णव देशात आहेत, छोटे मोठे छोटे मोठे असे वीस कोटी लोक. आता sindhudurg किल्ला, त्या दिवशीचं नेव्हलचं सगळं डेमॉन्स्ट्रेशन ही वीस कोटी नमो ॲपच्या माध्यमातून जगभर गेलं. म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या त्यांच्या भूमिकेला, त्यांच्या त्याच्या कामाला मिळाली. म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं पण तुमच्या माध्यमातून आभार मानतो की सिंधुदुर्गातल्या पर्यटनाला एक प्रचंड मोठी उंची मोदी साहेबांनी दिली. त्यावेळेला नेव्हल डे साजरा करून अख्ख्या जगाचं लक्ष आपल्याकडे गेलं. आता तिकडच्या आलेली मंडळी नुसतीच मालवणमध्ये न थांबता ही Vijaydurg देवगडच्या भागात पण आकर्षित करायची असतील तर तेवढ्याच ताकदीचं सेंटर आपल्याला उभं करायचं आहे. म्हणून ते हे एक माइलस्टोन होईल, विजयदुर्गचं आरमाराचं केंद्र एक माइलस्टोन होईल आणि मग मालवणकडे येणारी जी मंडळी आहेत त्यांचा ओघ हळूहळू विजयदुर्ग देवगडच्या दिशेने येईल आणि मग पर्यटनामध्ये वाढ फायदा होईल. याच्यामुळे जे मालवणात येणारे पर्यटक आहेत, गोव्यात येणारे पर्यटक आहेत, हे आता मोठ्या प्रमाणात देवगड आणि विजयदुर्गच्या भागामध्ये येतील, थांबतील. काहीतरी पॉइंट ऑफ अट्रॅक्शन निर्माण झाल्यामुळे काही अभ्यासक येतील, ते राहतील, आणि मग आरमारांचं काय होतं नक्की, कशा प्रकारची काही पुस्तकं उपलब्ध करून देऊ आपण. आणि ह्याचा अभ्यास स्टडी करणारे लोक राहिले तर स्थानिक ज्या लॉजेस आहेत, हॉटेल्स आहेत, त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक राहिले की त्या लोकांचं उत्पन्न वाढतं, प्रवास वाढतो, वस्तू खरेदी होईल, काही आपण त्याच्या सोविनार्स वगैरे त्याच्या विक्री. आपलं एकतर लोक प्रचंड प्रमाणात आली, पर्यटन हा एक मोठा उद्योग आहे, त्यात अनेक लोक गाड्यांपासून सगळ्या गोष्टीपर्यंत, बोटी अमकन तमकन, त्यामुळे हा फार मोठं आमचं सिंधुरत्न समितीचा आमचा टॅगलाईन आहे की शेतकऱ्यांचं, आपल्या इथल्या लोकांचं उत्पन्न दुप्पट. आणि मोदी साहेबांनी आम्हाला एक टॅगलाईन दिलेली आहे की आता लोकांचे उत्पन्न, शेतकऱ्यांचं उत्पन्न गरीब माणूस दुप्पट झालं पाहिजे. हा टॅगलाईन आहे. एका टॅगलाईनवर एवढं काम, त्यामुळे आणखी ऊर्जेच्या स्थिती
तिथे.
चोवीसला येणारी निवडणूक जी आहे महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढायला चाललेलो आहे. Vinayak Raut साहेब जे इथले स्थानिक खासदार आहेत, गेले दहा वर्ष त्यांनी कोकणाची, इथल्या मुलांची, इथल्या गेल्या दोन पिढ्यांचं नुकसान केलं. इथल्या तरुणांच्या हाताला कुठलाही रोजगार नाही, ते देऊच शकले नाही. हे त्यांनी मान्य करावं, हे त्यांनी मान्य करावं की नाही देऊ शकलो तर नाही देऊ शकलो. आणि जे देत होते, ज्या तीन लाख कोटीचा रिफायनरीचा प्रकल्प आणला, सी वर्ल्ड सारखे प्रकल्प येत आहेत, जे पर्यटनाला पूरक आहे, जे लोकांना दोन दोन लाख पोरांना रोजगार देणार आहे, पुन्हा कोकणातली घरं सुजलाम सुफलाम झाली असती, झेडपीच्या शाळेतली पोरं वाढली असती, ऐंशी टक्के बंद असलेली घरं उघडली असती, हे सगळं झालं असतं गेल्या दहा वर्षात. त्याला जी खीळ बसली आहे त्या विनायक राऊतांच्या विरोधात महायुतीचा खासदार निवडून येणार आणि मोदी साहेब जे चारशे खासदार निवडून जाणार त्यांच्यासोबत आता sindhudurg रत्नागिरीचा खासदार सोबत जाईल. आणि ही लढाई ही बेरोजगारांना रोजगार देणार देण्यासाठी, रोजगार आम्ही आणत असताना सुद्धा त्याला विरोध करणाऱ्यांच्या विरोधात हे तुंबळ युद्ध होईल दोन हजार चोवीस. आणि मला विश्वास आहे यावेळेला लोकसभेमध्ये जो उमेदवार जाईल तो अभ्यासू, नेतृत्व असलेला, वक्तृत्व असलेला, अशा प्रकारचे चांगले महायुती, तो कोणी येतो, मोदी साहेब, आमचे फडणवीस साहेब, शिंदे साहेब, ज्याला उमेदवारी येईल, जो कोणी येईल त्याला आम्ही निवडून आणू. आणि पुढच्या दहा वर्षात आम्ही हे तुमच्या माध्यमातून जनतेला आश्वासन, पुढच्या दहा वर्षात रस्त्यांच्या कामासकट, पाण्याच्या काम, बेरोजगारी आम्ही जास्तीत जास्त मिटवण्याचा प्रयत्न करू, हजारो रोजगार निर्माण करू.
असं आश्वासन आम्ही करतो. आम्ही त्या लढाईला लागलेलो आहोत.
साहेब, आता रिफायनरीचा मुद्दा छेडला तुम्ही म्हणून तिकडे एम I D C कडून राजापूर भागामध्ये रिफायनरीची जनजागृती व्हावी, एकूणच त्या प्रकल्पाबाबतची माहिती पोहोचावी म्हणून काम सुरू होतं. पण चार पाच महिने काम झाल्यानंतर तिकडच्या ते जे काही काम करणारे मुलं होते त्यांचं जे पेमेंट होतं हे एम I D C कडनं रोखलं गेलं. अर्थात हा रोख थेट सामंत बंधूंवरती जातो. तुम्ही एकूणच या गोष्टीकडे कसं पाहताय आणि याचा काय?
नाही, हे जर राहिलं असेल तर मी नक्कीच काळजी घेईन. माननीय देवेंद्रजी आणि माननीय एकनाथजी शिंदे यांच्या निदर्शनास आणेन, उदय सामंतांच्या पण निदर्शनास आणेन. परंतु ही गोष्ट त्यापुरती मर्यादित नाही, तर तो रिफायनरी व्हायला पाहिजे. आता महाराष्ट्र सरकारने जागा द्या आणि मोकळं व्हा. केंद्र करायलाच तयार आहे, राणेसाहेब मदत करायलाच तयार आहे, देवेंद्रजी मदत करा. आता महाराष्ट्र, माझी विनंती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आहे, तुम्हाला ज्या ठिकाणी करायचे, जे ठिकाणी लोक जागा देत आहेत, आता कोकणाच्या बेरोजगारांचा अंत पाहू नका. ही माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती हात जोडून, आता कोकणाचा बेरोजगार, कोकणातल्या बेरोजगारांचा अंत पाहू नका, जागा जाहीर करा आणि जे काही तुम्हाला लढाई व्हायची दोन हजार चोवीसला ती होऊन जाऊ द्या. बेरोजगारीच्या विषयावर, रिफायनरीच्या विषयावर होऊन जाऊ द्या. दूध का दूध, पाणी का पाणी. जिएंगे तो और भी लढेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.